नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की एच डी देवेगौडांची पॉलिटिकल जर्नी कशी राहिलेली आहे. एच डी देवेगौडा अशा काळामध्ये भारताचे पंतप्रधान झाले आणि एक शेतकऱ्याचा मुलगा पंतप्रधान होतो आणि त्यांचा जो प्रवास आहे तो राज्यका राज्यशास्त्रामध्ये फार महत्त्वाची घडामोड आहे आणि म्हणून ती आपण समजून घेतली पाहिजे. लॉंग लाईफ राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. एका सोसायटीचे अध्यक्ष ते मुख्यमंत्री आणि मग पंतप्रधान असा तो त्यांचा प्रवास राहिलेला आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या एच डी देवेगौडा यांना पंतप्रधानपद भूषवण्याची संधी मिळाली होती. त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना खतावर सबसिडी देण्याचा निर्णय घेतलेला होता. आता त्यांचा कार्यकाल तसा फार कमी राहिलेला आहे. एका वर्षाच्याच कार्यकालामध्ये त्यांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला गेला आणि त्यांचं ते पद गेलं. पण त्यांनी मुख्यमंत्री पद सोडून ते पंतप्रधान पदासाठी गेले होते आणि त्यांना हे ज्ञात होतं की दिल्लीमध्ये कशा पद्धतीचं राजकारण असते, हा सगळा भाग त्यांनाही माहिती होता. पण एच डी देवेगौडाची पॉलिटिकल जर्नी काय आहे ही आपण समजून घेतली पाहिजे, कारण राज्यशास्त्रामध्ये सगळीच पंतप्रधानाची जर्नी आपण समजून घेत असतो, तर त्याच्यातलाच हा एक भाग आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. एक काळ असा होता की देशामध्ये बिगर काँग्रेस बिगर भाजप सरकारी सत्तेवर आली. अशा काही सरकारांना काँग्रेस भाजपनं बाहेरून पाठिंबा दिलेला होता, त्यामुळे केंद्रातील राजकारण काहीसं अस्थिर झालेलं होतं. याच काळामध्ये व्ही पी सिंग, इंद्रकुमार गुजराल, चंद्रशेखर हे पंतप्रधान बनले. यात आणखी एका नावाची भर पडते, ती म्हणजे H D Deve Gowda. H D देवेगौडांचं नाव तसं अवघड आहे, कठीण आहे. हरदनहळी दोद्देगौडा देवगौडा, अर्थात एच डी देवेगौडा अशी त्यांची असं त्यांचं नाव आहे. ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये पंतप्रधान बनले. देवेगौडा हे शेतकरी कुटुंबातून आलेले सहकारी सोसायटीचे अध्यक्ष, ते कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि नंतर मग पंतप्रधान असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. एच डी देवेगौडा हे ज्या काळामध्ये एकोणीसशे शहाण्णवला पंतप्रधान झाले तेव्हाचा तो जर काळ आपण पाहिला भारतीय राजकारणातला, तर भारतीय राजकारणामध्ये अस्थिरता आलेली होती. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला बहुमत मिळालं नव्हतं, भाजपला सर्वाधिक जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रपतींनी अटल बिहारी वाजपेयी यांना सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रण दिलं. पण काय झालं, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले, मात्र त्यांना बहुमत सिद्ध करता आलेलं नव्हतं. परिणामी तेरा दिवसामध्येच त्यांचं सरकार कोसळलं. त्यानंतर युनायटेड फ्रंटला सत्ता स्थापन करण्याची संधी मिळाली. काँग्रेसनं या सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. अनेक पक्षाचा समावेश असल्याने या फ्रंटमध्ये काहीसा गोंधळ निर्माण झालेला होता. पंतप्रधान पदाचा चेहरा निवडण्यासाठी कसरत करावी लागत होती आणि या कसरतीमध्ये अनपेक्षितपणे एच डी देवेगौडांचा नंबर लागलेला आहे. यामध्ये तेव्हा चर्चेत असणारी जी नावं आहेत त्यामध्ये ज्योती बसू होते, हरकिशन सिंग सुरजित होते, जी जे मुपनार होते, जी के मुपनार, शरद यादव, लालू प्रसाद यादव, देवगौडा, श्रीकांत जेना आदी नेते या फ्रंटमध्ये होते. त्यातून एक नाव निश्चित करायचं होतं. भाजपच्या उजव्या विचारसरणीला पर्याय म्हणून युनायटेड फ्रंटला सेक्युलर चेहरा द्यायचा होता. आजारपणामुळे व्ही पी सिंग यांनी या पदासाठी नकार दिला. ते अगोदर अकरा महिने एकोणनव्वदला व्ही पी सिंग पंतप्रधान झालेलेच होते आणि आजारपणामुळे त्यांनी याला नकार दिला. कुबड्या घेऊन पंतप्रधान व्हायचं नाही असा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोने घेतलेला होता. त्यामुळे ज्योती बसू यांची संधी हुकली होती. लालू प्रसाद यादव यांच्यावर त्या काळामध्ये चारा घोटाळाचा आरोप झालेला होता आणि चारा घोटाळा हे प्रकरण पूर्ण देशभरामध्ये अधिक चर्चेमध्ये होतं, मीडियावर अधिक चर्चेमध्ये होता. करुणानिधी उत्सुक नव्हते. मुलायम सिंग यांच्या नावाला लालू प्रसाद यादव यांच्याकडून होकार मिळणं तसं अवघड होतं आणि चंद्राबाबू नायडू हे या नेत्यांच्या तुलनेमध्ये तरुण होते. परिणामी कुठलाच नेता यामध्ये बसत नव्हता. मुपनार यांनी नुकताच काँग्रेसला रामराम ठोकलेला होता, त्यामुळं काँग्रेस त्याला पाठिंबा देणार नाही अशी स्थिती निर्माण झालेली होती. अनेक पक्ष आणि अनेक दिग्गज नेत्यांमुळे युनायटेड फ्रंटमध्ये अशा गोंधळाची स्थिती निर्माण झालेली होती. यापूर्वी काँग्रेसच्या पाठिंब्यावरील सरकार स्थिर राहू शकली नव्हती. त्यामुळेच पुढील काळात राजकारणात राजकीय स्थैर्याचा मुद्दा चर्चेत आला होता. भाजपनं यावर मोठा जोर दिलेला होता आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये युनायटेड फ्रंटकडून अखेर देवीगौडा यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. त्यावेळी ते कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे तेही फारसे उत्सुक नव्हते, कारण मोठ्या संघर्षानंतर त्यांनी कर्नाटकाच्या राजकारणावर पकड मिळवलेली होती. ज्योती बसू, लालू प्रसाद यादव, हरकसन हरकिशन सिंग सुरजित आदी नेत्यांनी त्यांची मनधरणी केली. त्यामुळं कर्नाटकचं मुख्यमंत्री पद सोडण्यास ते तयार झाले. अशा रीतीने एक शेतकऱ्याचा मुलगा, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला एच डी देवेगौडा एक जून एकोणीसशे शहाण्णव रोजी भारताचा पंतप्रधान झाला. ते भारताचे पंतप्रधान बनले. त्यांचं सरकार वर्षभरच टिकलं टिकलं पण ही कल्पना त्यांनाही होती, कारण अशा विविध पक्षांच्या आघाडीतून आलेलं सरकार फार काळ टिकत नसते. देवेगौडा यांचा जन्म अठरा मे एकोणीसशे तेहतीस रोजी हसन जिल्ह्यातील हरदनहळ्ळी या गावात ओक्कलिंगा समाजातील कुटुंबामध्ये झालेला आहे. त्यांच्या वडिलांचं नाव दोदेगौडा आणि मातोश्रीचं नाव देवम्मा. हरदनहळी हे गाव त्यावेळी म्हैसूर संस्थानामध्ये होतं. ओक्कलिंगा म्हणजे शेतकरी, म्हणजे अलीकडं आपल्याकडं कुणबी जो म्हटलं जाते, कुणबी म्हणजे शेतकरी या अर्थाने कष्टकरी समाज. महाराष्ट्रात जसा कुणबी समाज आहे तसा तो ओक्कालिंगा समाज कर्नाटकामध्ये आहे. देवेगौडा हे शेतकरीच होते. देवेगौडांचे वडील दोदेगौडा, पशुपालन आणि शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह होता. ओक्कलिंगा हा समाज अन्य मागासवर्गात आहे, ओबीसी मध्ये आहे. त्याचं प्राथमिक शिक्षण गावातच हरदनहळी येथे झालेलं आहे. देवेगौडा यांचं पुढचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती आणि त्यानुसार त्यांना शिक्षणासाठी तालुक्याच्या शहरात म्हणजे होळे नरसिंहपूरला जावं लागलं. कुटुंबाची आर्थिक स्थिती फारशी श्रीमंतीची नव्हती, बेताचीच होती. त्यामुळं त्यांचं जेवण गावाकडून यायचं. प्रसंगी त्यांना उपाशीही राहावं लागलं. मात्र त्यांनी शिक्षण सोडलं नाही. शिक्षणानंतर शिक्षकाची नोकरी करण्याची त्यांची इच्छा होती. मात्र त्यांना तंत्रनिकेतन म्हणजे पॉलिटेक्निकची माहिती मिळाली. त्यांनी हसन येथे पॉलिटेक्निकला प्रवेश घेतला दहावीनंतर. तेव्हा दहावीलाच दहावी झाली की शिक्षक व्हायचं, शिक्षक होता येत होता, पण त्यांनी पॉलिटेक्निकला प्रवेश घेतला. तेथे त्यांच्या राजकारणाशी पहिल्यांदा संबंध आला तो विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून. पॉलिटेक्निकला असताना त्यांनी विद्यार्थी संघटनेची निवडणूक लढवली. हा एक म्हणजे योगायोग आहे. निवडणूक लढवली आणि पॉलिटेक्निक पूर्ण झाल्यानंतर त्यांना रेल्वेत नोकरी मिळाली. मात्र त्यासाठी त्यांना घरापासून, गावापासून खूप दूर जावं लागणार होतं आणि कुटुंबाने त्यांना मान्यता दिलेली नव्हती. त्यामुळं देवेगौडा यांनी या नोकरीची संधी देखील सोडलेली आहे. त्यानंतर काही काळ त्यांनी शेतीच्या कामामध्ये वडिलांना मदत केली. याच दरम्यान ठेकेदारी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कंत्राट घ्यायचा घ्यायला सुरुवात केली. त्यात जम बसत असतानाच त्यांची पावलं राजकारणाकडे वळू लागली. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकोणीसशे चौपन्न मध्ये त्यांनी होळे नरसिंहपूर सोसायटी सहकारी सोसायटीची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. अशा पद्धतीने त्यांची राजकीय वाटचाल सुरू झाली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एका सहकारी सोसायटीच्या निवडणुकीपासून सुरू झालेली वाटचाल पंतप्रधान पदापर्यंत जाते. देवेगौडा यांचा विवाह एकोणीसशे चौपन्न मध्ये चन्नम्मा यांच्याशी झाला. एच डी रेवण्णा आणि एच डी कुमारस्वामी यांच्यासह चार मुले आणि दोन कन्या अशी त्यांना सहा अपत्य झाली. कुमारस्वामी यांनी कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. रेवण्णा आणि कुमारस्वामी हे राजकारणात सक्रिय आहेत. रेवण्णा यांचे पुत्र प्रज्वल रेवण्णा हे हासनचे खासदार होते. गेल्या वर्षी प्रज्वल यांच्यावर दुष्कर्माचे आरोप झाले. त्यानंतर देवेगौडा यांचे कुटुंबीय अडचणीत सापडले होते.
कुमारस्वामी यांचे पुत्र निखिल गौडा हे कर्नाटक चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आहेत. ते राजकारणातही सक्रिय आहेत. सहकारी सोसायटीनंतर देवेगौडा यांनी एकोणीसशे साठ मध्ये तालुका बोर्डाची निवडणूक लढवली, त्यातही ते विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेली विधानसभेची निवडणूक होळे नरसिंहपूर मतदारसंघातून त्यांनी अपक्ष म्हणून लढवली. सहकारी सोसायटीच्या माध्यमातून त्यांचा गावागावामध्ये संपर्क निर्माण झालेला होता, ओळखी वाढलेल्या होत्या. या निवडणुकीत त्याचा त्यांना फायदा झाला आणि ते विजयी झाले. पुढे एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ते सलग सहा वेळा या मतदारसंघातून विधानसभेत पोहोचले. आणीबाणीला विरोध केल्यामुळं त्यांना बेंगळुरू येथील मध्यवर्ती कारागृहामध्ये डांबण्यात आलेलं होतं. आणीबाणीमध्ये त्यांनी सुद्धा कारावास भोगलेला आहे. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर देवेगौडा जनता पक्षात गेले. या पक्षाचे कर्नाटकचे प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांनी दोन वेळा काम पाहिलं. त्या काळात कर्नाटकच्या राजकारणामध्ये देवराज अर्स, वीरेंद्र पाटील आणि रामकृष्ण हेगडे यांच्यासारख्या नेत्यांचा दबदबा होता. त्यामुळे देवेगौडा यांना आपलं स्थान निर्माण करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागलेला आहे. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये काँग्रेसचं विभाजन झालं होतं. काँग्रेस ओ या पक्षाची स्थापना करण्यात आली होती. काँग्रेस ओ पक्षाकडून एकोणीसशे बहात्तर मध्ये ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले. एकोणीसशे शहात्तर पर्यंत ते त्या या पदावर होते, विरोधी पक्षनेते पदावर होते. कर्नाटकच्या राजकारणात जम बसविण्याची संधी देवेगौडा यांना विरोधी पक्षनेत्याच्या रूपामध्ये मिळालेली होती. तरीही मुख्यमंत्रीपद मिळविण्यासाठी त्यांना पुढे सतरा अठरा वर्ष प्रतीक्षा करावी लागलेली आहे. पहिल्या कार्यकाळापासून त्यांनी विधानसभेमध्ये महत्त्वाच्या विषयावर आवाज उठवला, अनेक प्रश्न विचारले, ते नेहमी चर्चेत असायचे. कावेरी प्रश्नासंदर्भात त्यांनी आपली भूमिका मांडलेली होती. रामकृष्ण हेगडे हे एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दरम्यान मुख्यमंत्री होते. या सरकारमध्ये देवेगौडा हे मंत्री होते. मंत्रीपद भूषविल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये देवेगौडा यांनी जनता दलाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाली. जनता दलाने एकोणीसशे चौऱ्याण्णवची विधानसभा निवडणूक देवेगौडा यांच्या नेतृत्वाखाली लढवली. ते स्वतः रामनगर मतदारसंघातून विजयी झाले. एकशे पंधरा जागा जिंकत जनता दल स्पष्ट बहुमत मिळवलं जनता दलाने. वीरप्पा मोईली यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसचा दारुण पराभव झाला. देवेगौडा मुख्यमंत्री बनले. अत्यंत साधारण परिस्थितीतून आलेल्या शेतकरी पुत्राला मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला. राजकारण अनिश्चिततेचा खेळ असतो. देवेगौडा यांना राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी मुख्यमंत्री पदाला गवसणी घातलेली होती. ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकसभेत गेले होते. मुख्यमंत्री पदाची संधी उपलब्ध झाल्यामुळे ते राज्यामध्ये परतले होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेगौडा यांनी परदेश दौरे करून राज्यात उद्योगधंदे, परदेशी गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही आलेलं होतं. देवेगौडा मुख्यमंत्री झाले तो काळ केंद्रात अस्थिरतेचा होता. ते मुख्यमंत्री म्हणून स्थिरावत असतानाच केंद्रात राजकीय घडामोडी वाढल्या होत्या. एक्क्याण्णव एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला होता. कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नव्हतं. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यानुसार अटल बिहारी वाजपेयी यांना पंतप्रधान पदाची शपथ घेण्यासाठी राष्ट्रपतींनी बोलावलं आणि ते पंतप्रधान झाले. मात्र त्यांना बहुमत सिद्ध करा करता आलं नाही आणि त्यांचं सरकार अवघ्या तेरा दिवसामध्ये अनपेक्षितपणे कोसळलं. त्यानंतर युनायटेड फ्रंटनं सरकार स्थापन करण्याची तयारी सुरू केलेली होती. ज्योती बसू यांनी पंतप्रधान पद स्वीकारण्यासाठी नकार दिलेला होता. अन्य पक्षाच्या पाठिंब्यावर असलेल्या सरकारमध्ये पंतप्रधान पद घेऊ नये अशा असा निर्णय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोने घेतलेला होता. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ज्योती बसू यांची संधी हुकली या पॉलिट ब्युरोच्या निर्णयामुळे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ही ऐतिहासिक चूक ठरली असं आजही म्हटलं जाते. शोधाशोध राजकीय घडामोडीनंतर देवेगौडा यांचं नाव निश्चित झालेलं होतं. कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद सोडून ते दिल्लीत आले आणि भारताचे पंतप्रधान झाले. एक शेतकऱ्याचा मुलगा भारताचा पंतप्रधान झाला. पंतप्रधान असलो तरी दिल्लीत आपला निभाव लागेल किंवा नाही, काँग्रेसचे नेते आपल्यासोबत कसे वागणार, कधीही काहीही होऊ शकते याची जाणीव एच डी देवेगौडा यांना निश्चितपणे असणार. पंतप्रधान आणि तेही काँग्रेसच्या पाठिंब्यावर बनल्यामुळं समीकरणे बदललेली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या अर्थसंकल्पावर टीका करणाऱ्या देवेगौडा यांना स्वतःला आवरणं आवरावं लागणार होतं, आवर घालावी लागणार होती. पंतप्रधान म्हणून त्यांना कृषी क्षेत्रामध्ये भरीव काम करायचं होतं. त्यावेळी तामिळ मनिला काँग्रेसमध्ये असलेले पी चिदंबरम यांच्यावर त्यांनी अर्थ खात्याची जबाबदारी सोपवली. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर मुपनार यांनी हा पक्ष स्थापन केलेला होता.
काँग्रेस तामिळ मनिला काँग्रेस हा पक्ष मुपनार यांनी स्थापन केला होता आणि त्या पक्षात ते होते आणि त्याला त्यांनी अर्थमंत्री खात्याची जबाबदारी सोपवली. आपल्या सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधीच देवेगौडा यांना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला आणि त्यांनी तो घेतला. खतावर त्यांनी अनुदान द्यायला सुरुवात केली. सरकार किती काळ टिकेल याची शाश्वती नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी शक्य तितक्या लवकर काम करण्याचा निर्धार त्यांनी केलेला होता. पोखरणची अणुचाचणी त्यांनी लांबणीवर टाकली, मात्र मध्येच त्यांचं सरकार कोसळलं. यावरून त्यांच्यावर टीका देखील झालेली होती. दक्षिणेतील एक नेता पंतप्रधान होतो आणि तो सर्व काही आपल्या ताब्यात घेतो हे दिल्लीला सहन होणारी बाब नव्हती. कट कारस्थाना सुरू झालेली होती आणि दिल्लीमध्ये ते सातत्याने होतच राहिलेलं आहे भारतीय राजकारणामध्ये. लालू प्रसाद यादव यांचा चारा घोटाळ्यात रिलीफ हवा होता, पण न्यायालयाच्या समोर आपलं काहीही चालणार नाही याची देवेगौडांना जाणीव होती. त्यामुळे लालू प्रसाद नाराज झालेले होते. देवेगौडा आणि पी व्ही नरसिंहराव यांच्या सख्य होतं, त्यांच्या सातत्याने भेटी होत होत्या. ते काँग्रेसमधीलच काही नेत्यांना रुचलेलं नव्हतं. त्यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले सीताराम केसरी हे अत्यंत महत्वाकांक्षी होते. त्यांच्याशी संबंधित एका गुन्हेगारी प्रकरणात सीबीआयच्या हालचाली सुरू झालेल्या होत्या. अशी आणखी काही प्रकरणं चर्चेत आलेली होती आणि मग या काळामध्ये सीताराम केसरींनी देवेगौडांचा पाठिंबा काढून घेण्याचं ठरवलं. मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये देवेगौडा हे मॉस्कोच्या दौऱ्यावर असताना सरकारचा पाठिंबा काढल्याचं पत्र सीताराम केसरी यांनी राष्ट्रपती शंकरदयाल शर्मा यांना दिलं आणि काय होणार हे देवेगौडांच्या लक्षात आलेलं होतं. त्यांनी विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी भाषण करताना त्यांनी सीताराम केसरी यांच्यावर टीका देखील केली, मात्र केसरी यांनी त्यांना हवं होतं तेच केलं आणि आपण पाहतो की अखेर अकरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी देवेगौडा पंतप्रधान पदावरून पायउतार झाले. भाजपनं त्यांना पाठिंब्याचा प्रस्ताव दिलेला होता, मात्र त्यांनी तो नाकारला. विरोधकांसह युनायटेड फंडमधील फ्रंटमधील काँग्रेस कोणत्याही पक्षाला पुन्हा निवडणूक नको होती, त्यामुळं युनायटेड फ्रंटनं नवा पंतप्रधान निवडण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी रात्री दीड वाजता इंद्रकुमार गुजरालांना फोन केला. झोपेत असलेले गुजराल यांना फोन केला आणि ते भारताचे पुढचे पंतप्रधान झाले. त्यावरही आपल्याला एक व्हिडिओ बनवावा लागेल, कारण हा भारतीय राजकारणामधला एक वेगळा काळ आहे, आघाडीच्या राजकारणाचा. आणि अनपेक्षितपणे इंद्रकुमार गुजराल तेव्हा पंतप्रधान झाले, त्यांचं नाव निश्चित झालं.
पुढं देवेगौडांना राजीनामा द्यावा लागला. जनता दलाचं विभाजन झाल्यानंतर देवेगौडा यांच्या नेतृत्वात जनता दल सेक्युलर या पक्षाची स्थापना झाली. दोन हजार अठरामध्ये H D H D Kumaraswamy आणि काँग्रेसनं कर्नाटकमध्ये सरकार स्थापन केलं. ते सरकार तेरा महिने टिकलं. नंतर कुमारस्वामी हे भाजपच्या पाठिंब्यावरही मुख्यमंत्री बनले. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा मोठा पराभव झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर जनता दल सेक्युलर भाजपच्या जवळ गेला. देवेगौडा यांचे पुत्र एच डी कुमारस्वामी हे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये अवजड उद्योगमंत्री बनले. काँग्रेसनेच माझ्या मुलाचं सरकार पाडलं, काँग्रेसला माझा पक्ष संपवायचा आहे म्हणून मी माझ्या मुलाला भाजपसोबत पाठवलं, असं स्पष्टीकरण देवेगौडा यांनी यावर दिलेलं होतं. एच डी देवेगौडा हे एक सहकारी सोसायटीतून मुख्यमंत्री, मुख्यमंत्री ते पंतप्रधान असं त्यांची पॉलिटिकल जर्नी राहिलेली आहे. मित्र हो, प्रत्येक पंतप्रधानाची आपण पॉलिटिकल जर्नी समजून घेतली पाहिजे. भारतीय राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत आणि या अशा पद्धतीने पंतप्रधानांची वाटचाल कशी राहिलेली आहे ही जरी आपण समजून घेतली तर भारतीय राजकारण बऱ्यापैकी आपल्याला समजायला लागते. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.